हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? I hope सगळेजण मस्त आणि मजेत असतील. तर माझ्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज आम्ही चाललो आहोत उरुळीला आणि उरुळीला जाण्याचं कारण असं खास नाही आहे, कारण माझ्या दादूला आज म्हणजे ताप येत होता, त्याच्यामुळे मग त्याला दवाखान्यात चालवले. बघा आमचे बॉस इकडं.
हाय.
काय होतंय तुला?
सर्दी, ताप आणि थोडं खोकला येतंय, चक्कर तापा म्हणून.
चक्कर येते, चक्कर. ताप आल्यावर त्याला ताप आला की चक्कर आल्यासारखं होतं, त्याच्यामुळे मग त्याला दवाखान्यात न्यायचंय. मग दवाखान्यात चाललोय. तर तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये जे मी बोलले होते साडीचं प्रमोशन केलंय, तर ती साडीच बघा हीच आहे. दादू दाखव रे अशी, बरं राहू दे मी दाखवते. तर ही साडी आहे आणि खरंच खूप छान असं ह्या साडीचं सूत आहे, अगदी चोपून साडी बसली. हिचा पदर बघा, खूप सुंदर अशी साडी आहे. आणि तुम्हाला सुद्धा कोणाला मग अशी साडी घ्यायची असेल किंवा मग याच्यातून कलर दुसरा पाहिजेत असेल तर त्यांच्याकडे ह्या साडीमधून सुद्धा खूप कलर अवेलेबल आहेत. तुम्ही मी जे इन्स्टाला प्रमोशन केलंय तिथं जाऊन मी त्यांची ID mention केले, तिथं जाऊन तुम्ही त्यांना मेसेज करा आणि साडीची प्राईस वगैरे तुम्ही विचारू शकता. तिथे जाऊन तुम्ही विचारू शकता. आणि तुम्हाला दुसऱ्या साड्या म्हणजे याच्यातून ही साडी जर नसेल पाहिजे तर त्यांच्या पेजवर खूप छान छान साड्या आहेत अजूनसुद्धा, तुम्ही त्याच्यातून सुद्धा साडी घेऊ शकता. आणि साडी खरंच खूप छान आहे. आणि याच्यावर मी ब्लाऊज ह्या साडीवरचा नाही आहे, म्हणजे अजून स्टिच केलेला नाही ह्या साडीवरचा ब्लाऊज, मी हा दुसरा घातलेला आहे ब्लाऊज त्याच्यासाठी. आणि साडी ही घातलेली आणि साडी खरंच खूप छान आहे बरं का. मला तर लय साडी आवडली, मस्त चोपून बसते अगदी, असा साडीला फुगारा येत नाहीये. हा दाखवते इकडं बघा, अशी साडी आहे. या साडी बरोबर आलेला हा पीच आहे साडी फोटो. आणि त्याचा ब्लाऊज पीस बघा याच्यात असा आलेला आहे, पण मी अजून तो शिवलेला नाही आहे ब्लाऊज, त्याच्यामुळे मग हा ब्लाऊज घातलेला आहे. तर माझा व्हिडिओ कंटिन्यू करा. आता आम्ही जाणार आहोत उरुळीला, कोणत्या दवाखान्यात जातोय काय माहिती, पण आम्ही शक्यतो पाटील दवाखाना एक आहे उरुळीत, तर आम्ही त्याच दवाखान्यात जातो, कारण दुसरीकडे कोणत्या पण दवाखान्यात मुलांना नेलं ना तरी त्यांना एवढा फरक पडत नाही आणि मग परत पण दवाखान्यात दुसऱ्यांदा न्यावं लागतं. त्याच्यामुळे मी पाटील एक हॉस्पिटल आहे, म्हणजे छोटंसं आहे आपलं, तर तिथे नेते. आणि मुलांना एकदाच न्यावं लागतं तिथं, परत न्यावं लागत नाही, कारण तिथं एकदा नेलं की फरक पडतोच मुलांना. आणि आमच्या रुसूबाईला काही न्यायची नाही मी, कारण इन्फेक्शन होतं दोघांचं एकमेकाला. आताची बरी झालेली, आताशीला दवाखान्यातून आणलेली होती माग 5-6 दिवस झाले, ती बरी झाली आणि हा आजारी पडलाय, म्हणजे तिचंच इन्फेक्शन ह्याला झालं असेल, हा आजारी पडलाय म्हणजे. आणि आता ह्याला दवाखान्यात चालवलं तर ही म्हणते मला पण न्यायचं, पण तिला आता कसं तरी समजावलंय, तिला म्हटलं तू घरी थांब, तिला काहीतरी खाऊ आणायचं आहे त्याच्या स्पेशल, त्याच्यामुळे तिला घरी थांबवलंय. तरी सुद्धा रुसली आमची बाय. रुसली ना पिल्लू माझ्यावर तू? नाही रुसली पिला, मी नाही बोलणार तुला, जा.
लय मोठा फुगा येतो. <laughs> हा, आणि हिला न्यायचं कुठे दवाखान्यात म्हणल्यावर हा राहतो घरी, म्हटलं हिनी पण राहिलं पाहिजेत. मी आजीला पहिल्यांदाच घरी ठेवते, तर नको म्हणते राहायला, पण जाऊ द्या, राहील घरी पण, तरी पण ती तिला समजावेल मी कशी तरी. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, व्हिडिओ काढते नंतर उर्वीत गेल्यावर पण थोडाफार. चला व्हिडिओ कंटिन्यू करा.
बाय.
आणि हो, साडी कशी वाटते ती मला नक्की कमेंट करून सांगा, छान वाटते का साडी? आणि साधा सिंपल मी मेकअप केलेला, जास्त काय मेकअप केलेला नाहीये. हा म्हणजे असं गाडीवर जायचं म्हटलं ना हवेनी तर केसांची फार वाट लागते सगळी, चांगली राहत नाहीत अजिबात केस वाऱ्याने उडून उडून.
मला
थांबा, वाऱ्याने उडून उडून केस चांगले राहत नाहीत, त्याच्यामुळे मग मी आपली अशी छोटीशी वेणी घातलेली आहे. आणि माझी केस आता छान वाढ लागली आहे केसांना.
बोलू का नको?
काय बोलायचंय?
माझ्या
हां बोल, काय बोलायचंय?
ही साडी नक्कीच मागवा आणि कशी दिसते ती नक्कीच कमेंट करा.
<laughs> नक्की सांगा साडी कशी दिसते आणि मला मी पण कशी दिसते या साडीवर. आणि नक्की मागवा साडी, माझ्या पिल्लूंनी सांगितली. तुम्हाला जर घरी डेली वेअरसाठी पाहिजेत असेल तर मागवा, कारण डेली वेअरसाठीच ही साडी खूप छान वाटते. हां बोल ना.
आणि मोबाईलवरच मागवा.
<laughs> मोबाईलवरच मागवा, ऑनलाईनच मागवा असं त्याला म्हणायचंय. तर चला तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. तर चला आता आम्ही चाललेलो आहोत उरुळीला, व्हिडिओ कंटिन्यू करा. तर आता आम्ही उरुळीला चाललो होतो आणि उरुळीला जाता जाता मग आम्ही इथे नितीन डॉक्टरांच्या दवाखान्यात गेलो होतो, कारण माझ्या पायाला जे लोखंड लागलं होतं मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी दाखवलं होतं, तर त्याच्यासाठी इंजेक्शन घ्यायचं होतं. म्हणजे कसं इंजेक्शन घेतल्यावर परत दुखायला नको म्हणून. तर आता इंजेक्शन वगैरे घेऊन आम्ही चाललो आहे माघारी या दवाखान्यातून. आणि इथून जायचं होतं आम्हाला पुढे उरुळीला, कारण उरुळीला पाटील दवाखाना जो आहे तिथं आर्यनला आणि अनुला आम्ही दवाखान्यात नेतो दरवेळेस, तिथे फरक पडतो म्हणजे मुलांना, त्याच्यामुळे.
गॉगल लाव की.
तर आता आम्ही उरुळीत आलो होतो, पोहोचलो होतो म्हणजे. आणि मग तिथून पुढे जायचं होतं आम्हाला, पाटील दवाखाना आहे म्हणजे पाटील. तर तिथे छोटे मुलांना खूप आणतात, कारण तिथे ते डॉक्टर म्हणजे नाही का असं वयस्कर पण आहेत तिथं आणि त्यांना कळतं की म्हणजे नाही का मुलं कशामुळे आजारी पडल्यात, ते लगेच सांगतात पण कशामुळे आजारी पडलात. आणि मग मुलांना तिथे नेल्याशिवाय फरक पण पडत नाही, त्याच्यामुळे मग आर्यनला तिथे चालवलं होतं. पण तिथे गेल्याच्या नंतरनं जर पाहिलं तर तिथे एवढी गर्दी होती, खूप गर्दी होती. आम्ही खूप उशीर म्हणजे तिथे नाही का वेट करत बसलो होतो आमचा नंबर येईपर्यंत, आणि नंबर एवढ्या उशीर लागला यायला. तर हा ब्लॉग पोस्ट करायला मला खूप उशीर लागलेला आहे, कारण कसं की त्या दिवशी माझे जे आजोबा होते ते वारले होते ना, त्याच्यामुळे मग ब्लॉग आम्ही काय मी आत्तापर्यंत एडिटच केलेला नव्हता आणि अपलोड पण केलेला नव्हता, त्याच्यामुळे खूप उशीर झाला. तर घ्या समजून, असतात घरातल्या काही अडचणी आणि माझे आजोबा पण वारले होते ना, त्याच्यामुळे 5-6 दिवस मी काय म्हणजे नाही का दुःखातच होते, त्याच्यामुळे काही व्हिडिओ टाकले नव्हते. तर इथं तुम्ही बघू शकता दवाखान्यात एवढी गर्दी होती, खूप गर्दी होती. तेवढ्या उशीर बसलो होतो आम्ही तरीसुद्धा गर्दीत. आणि तिथे एक छोटीशी परी होती, एवढा कालवा करत होती दवाखान्यात, सगळेजण तिच्याकडेच बघत होते, खूप क्यूट होती. बघा तिकडे बघू शकताय. तर इथं बघा किती गर्दी होती, फुल गर्दी होती. आणि आमचा शेवट लास्टला नंबर होता, तोपर्यंत बाहेर गणपती बसला होता, आम्ही तिथेच बघत बसलो होतो, कारण त्या आम्हाला सुतक होतं ना, त्याच्यामुळे आम्ही काही ह्या वर्षी गणपतीचं दर्शन पण घेऊ शकलो नाही. आणि इथं परीचं त्या बघा किती एवढी एवढीशा जीव आहे, पण एवढा कालवा करत होती, खूप ओरडत होती. आणि एवढा नंबर असून पण काहीच वाटलं नाही, कारण तिच्याकडंच एवढ्या उशीर आम्ही बघत होतो तिची करामत काय चालली काय नाही. तर एवढा कालवा करत होती, खरंच खूप छान वाटलं. आणि आर्यनला पण करमणूक म्हणून झाली, आर्यनला एकतर आधीच आजारी होता. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. खूप घाईघाईत बनवला होता आणि पोस्ट करायला पण खूप उशीर झालेला आहे. तर माझ्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.